नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अंजीर बाग असेल, सीताफळ बाग असेल, डाळिंब बाग असेल, बागेमध्ये आपल्याला शेणखताचं व्यवस्थापन करायचं असतं आणि शेणखत असेल, लेंडी खत असेल, तर शेणखत कुठल्या प्रकारचं वापरलं गेलं पाहिजे याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये खूप मोठ्या शंका आजही आहेत की शेणखत कुठलं चांगल्या प्रकारचं काम करतं, कसं काम करतं, कुठलं शेणखत वापरलं पाहिजे, शेणखत वापरण्याची पद्धत कुठली असली पाहिजे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या बागांच्यामध्ये शेणखत टाकतो त्यावेळेस आपण शेणखताचा त्याच्यामध्ये असलेला मायक्रो काउंट जो असतो तो इम्पॉर्टंट ठरत असतो. तर आत्ता सगळ्या ठिकाणी जर गेलं आपण तर तबेल्यातलं शेणखत एक आपल्याला मिळतं म्हशीचं, जर्शी गाईंचं एक मिळतं आहे, गावरान गाईंचं एक मिळतं आहे आणि तुम्हाला दुसरं म्हणजे आपल्या गीर गाईंचं एक शेण अवेलेबल होतं. तर आपण ज्या 4 ते 5 शेणखताचे रिपोर्ट चेक केलेले आहेत त्या रिपोर्टमध्ये आपल्याला असं निदर्शनात आलं आहे, सगळ्यात जर चांगलं खत जर कुठलं असेल तर सगळ्यात चांगल्या खताचे रिपोर्ट येतात लेंडी खताचे. म्हणजे लेंडी जर असेल, त्याचा पूर्ण प्रॉपर बुकटा झालेला असेल आणि ती लेंडी आपण वापरली किंवा कुजण्यासाठी जर ठेवली तर आपल्याला लेंडी खताचे एक नंबर रिझल्ट मिळतात. 2 नंबर आपल्याला फिरत्या ज्या मुक्त गोट्या आपण जे म्हणतो गिरगायांची, त्या गिरगायांच्या गोट्यांचे रिपोर्ट चांगले मिळालेले आहेत की त्यांचे रिपोर्ट आपण जे चेक केलेले आहेत त्या रिपोर्टमध्ये त्यांचा बॅक्टेरियल काउंट सगळ्यात चांगला मिळतो. 3 नंबरला आपल्याला गावरान गायींचा मिळतोय, 4 नंबरला आपल्याला जर्शी गायींचा मिळतोय, 5 नंबरला आपल्याला म्हशीचा मिळतोय. म्हणजे सगळ्यात वर्स्ट जर काय कुठलं शेणखत असेल, म्हणजे शेण जर असेल तर ते वर्स्ट शेणखत सगळ्यात म्हशीचं मिळालेलं आहे आपल्याला तवेल्यांच्या गोट्यामध्ये, त्याला रिझल्ट मिळत नाही आहेत, ते फक्त एक आपण आपल्या समाधानासाठी टाकतोय. दुसरी गोष्ट, जे पण तुम्ही शेणखत टाकताय ते शेणखत ढिगारे पहिल्यापासून लावलेले नसले पाहिजेत. ढिगारे जर लावलेले असतील तर ते शेणखतामध्ये खालून 60 ते 70 डिग्रीपर्यंत हीट तयार होते. हीट तयार झाल्यानंतर शेणखत पांढरं पडलेलं असतं आणि कुठलीही गोष्ट जळलेल्या अवस्थेमध्ये असेल तर ती कुठलीच कामाची नसते, म्हणजे कुठलीही असू द्या. त्यामुळं काय होतं, शेणखतामधला जे काय बॅक्टेरियल काउंट असतो तो पूर्णपणे नाहीसा झालेला असतो त्या शेणखताच्यामधला. मुक्त गोट्यांच्यामध्ये किंवा जर गिर गायींच्यामध्ये किंवा जर्शी गायींच्यामध्ये शेणखत 2 फुटाच्या वरती तुम्ही यांना ढिगारा लावून ठेवायचा नाही आहे किंवा लावलेलं नसायला पाहिजे. गिर गायींच्यामध्ये ते बाय डिफॉल्ट मॅनेज झालेलं असतं. बाकीच्यांच्या ठिकाणच्यामध्ये ओलं शेणखत तुम्हाला टाकायचं नाही. जर तुम्ही ते ओलं शेणखत टाकलं, त्याच्यावरती माती जाऊन पडली तर त्याची कुजण्याची प्रक्रिया चालू होते आणि ज्यावेळेस पण कुजण्याची प्रक्रिया चालू झालेली असते त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी 60 ते 70 डिग्री टेम्परेचर तयार होतं. तुमची जी काही मुळी चालायची ती 60 ते 70 डिग्रीमध्ये मुळी चालत नाही, त्यासाठी महिने 2 महिन्याचा कालखंड जातो आणि तो कालखंड गेल्यानंतर मग तुमची मुळी चालू व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळं आपण जे शेणखत टाकलेलं असतं ते त्या ठिकाणी काम करत नाही. दुसरी गोष्ट, ती जळालेल्या अवस्थेमध्ये गेलेलं असल्यामुळे त्याच्यामधलं आतमधील जी काय ॲक्टिव्हिटीज असतात त्या ॲक्टिव्हिटीज पूर्णपणे बंद झालेल्या असतात. त्याच्यामुळं आपल्याला शेणखत वापरत असताना दोन गोष्टींचं भान ठेवायचं. एक, आपल्याला मुक्त गोट्यातलं शेण वापरायचं गिर गाईंचं. 2 नंबरला जर शेणचं असेल तरी चालेल आणि 3 नंबरला आपल्याला लेंडी मिळाली तर उत्तम, लेंडी वापरण्यात येईल, काही प्रॉब्लेम येत नाही. आपण जे म्हणतो लेंडी फुटत नाही किंवा काय होत नाही, पण त्याचं काम ते चांगल्या पद्धतीने करून देतं. तर आपल्याला ह्या गोष्टींची काळजी घ्यायची. आज तुम्ही ह्या ठिकाणी एक ढिगारा बघू शकता. एक महिना 1.5 महिन्यापूर्वी आपण पलीकडे एक अंजिराची बाग आहे, त्या अंजिराच्या बागेला टाकायसाठी आणलेली लेंडी होती आणि शेणखत आपण आपल्याला कॉन्टॅक्ट असल्यामुळे आपण ते घेतो. तुम्ही बघू शकता पूर्णपणे ह्याचा भुकटा झालेला आहे, अजिबात ह्याच्यामध्ये काहीच कुठलीच गोष्ट राहिलेली नाही किंवा काहीच नाही. आणि 60-70% हे खत आता आहे ना पावडर स्वरूपामध्ये गेलेलं आहे. तर इथून पुढं पण जर तुम्हाला रेस्पिरेटसाठी ज्यांचे बार धरायचे त्यांनी मुक्त गोठ्यातलं खत घेण्याचा विचार करा. दुसरी गोष्ट, ज्यांना पुढच्या वर्षीसाठी बार व्यवस्थापन करायचे त्यांनी पुढच्या वर्षी ज्यावेळेस आपल्याला रेस्पिरेटला खतं भरायचे त्यावेळेस आपण लेंडी अगोदर 2 महिने आणून ठेवणं गरजेचं आहे. तर ढिगारा बघा, आपण वन टाइम असा मोठा ढिगारा लावला नाही, पांगून टाकलेलं खत आहे, बघू शकता तुम्ही. कायसाठी ही दरवर्षी आपली ॲक्टिव्हिटी आहे, बागांना आपण ती खतं वापरलेली आहेत. बागाची क्वालिटी तुम्ही बघू शकता कसं आहे. ती अंजिराची बाग आहे, जवळजवळ 4 वर्षाची, एका झाडावरती टार्गेट असं 150 किलोपर्यंत माल एका झाडावरती निघाला पाहिजे. तुम्ही अंजिराची बाग बघू शकता. हेच मॅनेजमेंट आहे, हेच खताचं टेक्निक आहे, ह्याच्यामध्ये दुसरी कुठली खतं वापरलं नाही. NB ऑर्गॅनिकच्या खतांचं आणि स्प्रेइंगचं शेड्यूल अंजीर बागेवरती वगैरे चालू असतं. त्या बागेंचे आपण त्या बागेंनाही खताचं नियोजन केलेलं आहे. बागही बघू शकता, खताचं नियोजनही बघू शकता. आपण पुढच्या वेळेस खताचं नियोजन करा, पण आपल्याला जे खताचं नियोजन करायचं आहे ते फक्त मात्र लक्षात ठेवा, गीर गाईचं खत असायला हवं, मुक्त गोठ्यातलं खत असायला हवं. दुसरी गोष्ट, जर्शी गाईचं पण चालेल. आणि ज्यावेळेस पण वर प्रॅक्टिस करायची त्यावेळेस तुम्हाला ते ओलं नसायला पाहिजे. ह्या गोष्टींची काळजी घेऊ शकतो मित्रांनो. धन्यवाद.